गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात? मस्त मजेत ना? हे बघा, सकाळचे वाजलेले आहेत आता सात वाजलेले आहेत, कारण सात वाजता मी मुलांना घेऊन स्कूलला चाललेले आहे. इतकं छान वातावरण झालं होतं, मस्त वातावरण होतं एकदम. स बघा, इतकं थंड ऊन पण नाही, जास्त थंडी पण नाही, मस्तपैकी असं वातावरण झालं होतं. आणि मी मुलांना स्कूलमधून सोडून घरी आले होते, कारण मला घरी भरायचं होतं पाणी. पाणी वगैरे भरून मला परत त्यांना नऊ वाजता घ्यायला जायचं होतं, कारण आमच्याकडे सकाळी सात एक दिवस सात वाजता पाणी येतं तर एक दिवस आठ वाजता पाणी येतं. म्हणून म्हटलं आज आठ वाजता पाणी येणार होतं, म्हणून मी घरी आले होते पाणी भरायला. पाणी भरून परत मला नऊ वाजता त्यांना घ्यायला जायचं आहे. तर इतकं वातावरण सुंदर होतं ना, इतकं छान वाटत होतं. म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढू, म्हणून मी आपल्याला असं गाडी चालवता चालवताच व्हिडिओ समोर मोबाईल ठेवला आणि व्हिडिओ काढत. इतका स सण छान येत होता, मस्त येत होता, खूप मनाला फ्रेश वाटत होता. आणि आज होती होळी. आता होळी म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल हे झालंच पाहिजे. होळी म्हटलं की आपण होळीला पोळीचा नैवेद्य हा दाखवतोच. होळी आणि पुरणाची पोळी हे आपलं पहिल्यापासूनच आहे. आपण होळीला नेहमी पोळीच करत असतो, त्यामुळं आज सगळी तयारी करायची होती. आणि मुलांना पण स्कूल होतं आणि स्कूल असल्यामुळं कसं त्यांचाही, कारण एक्झाम आता जस्ट आता जवळ आलेलं आहे. वेदांची एक्झाम तर आता मंडेपासून आहे आणि सोहमची जस्ट लेट आहे. पण आता एक्झाम असल्यामुळे त्यांना स्कूलला हे पाठवणं गरजेचं होतं. त्यांना काही सुट्टी नव्हती, त्यांना उद्या धुलिवंदनची सुट्टी होती पण होळीची सुट्टी नव्हती. त्यामुळं म्हटलं चला आता काम करून घ्यावं सगळं. हे बघा, आता ते सगळं काम वगैरे घरी आल्यानंतर मी सगळं छानपैकी आवरलं आणि परत मग मी त्यांना घ्यायला गेले होते. तर त्यांना घेऊन येताना दोघांची मस्ती बघा कशी चालली होती इथे. आता त्यांना स्कूलमधून घेऊन वगैरे आल्यानंतर म्हटलं चला आता स सर्वात प्रथम चार वाजले होते, सगळं बाहेरचं वगैरे धुवून काढून सगळं घर स्वच्छ करून फरशी वगैरे सगळं काम करून म्हटलं स्वयंपाक करावा. तर इथं पुरण टाकलं होतं, पुरणामध्ये थोडीशी हळद टाकायची जेणेकरून पुरण हे थोडंसं येलो कलर्स होईल. येलो कलरचे पुरण केले की ते छान होते पुरणपोळी. आणि मी जस्ट कुकरला पुरण लावलं होतं आणि इथं कणिक मळायला घेतली. तर कणिक मळताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून जे पीठ आहे ते थोडंसं पिवळसर पिवळसर होईल. आपण खाण्याचा कलर तर मी वापरत नाही कधी, पण थोडीशी हळद टाकली होती. हे बघा पिठाचा कलर किती छान आलेला आहे, असा मस्तपैकी पिठाचा कलर आहे, त्याच्यामुळं पोळी पण ही दिसायला खूप सुंदर आणि छान वाटते. तर इथं पुरणचा कुकर झाला होता आणि कणिकही मळून झाली होती. तर तेवढ्यात मी इथं कटाची आमटी, आता पुरणपोळी म्हटलं की कटाची आमटी स्पेशल असतेच असते, मग त्यासाठी इथं बघा सगळा मसाला वगैरे तयार करून घेतला होता आणि वाटूनही घेतला होता मिक्सरमधनं, कारण लाईट जायची शक्यता होती, कारण होता गुरुवार, म्हटलं लाईट कधीही जाऊ शकते. तर इथं मी गूळ हा किसणीने किसून घेतला आणि आता हे पहा पुरण मी छानपैकी असं करायला कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता कुकरमध्ये न करता ते मी क कढईमध्ये परतून घेते, कारण जेणेकरून ते पाणी थोडंसं असतं त्याच्यामध्ये ते पटकन असं आटलं जाईन आणि पुरण हे छान असं मोकळं मोकळं होईल. तर इथे बघा हे थोडंसं वेळ लागणार होतं, तोपर्यंत म्हटलं एका बाजूला आपण कटाची आमटी करून घेऊयात. आता कटाची आमटी करायची म्हटलं की त्यात सर्वात प्रथम लागणारा हा कढीपत्ता. जर तुम्ही कटाच्या आमटीला कढीपत्ता टाकला तर कटाच्या आमटीचा वास हा इतका सुंदर येतो आणि टेस्टही खूप वेगळीच लागते. आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण टाकायचा, त्यानेही खूप छान टेस्ट आणि वासही खूप छान येतो.
तरी म्हटलं तिकडं पुरण थोडंसं घट्ट होईपर्यंत इकडं आपण आमटी करून घेऊयात. तर इथं सर्वप्रथम तेल टाकलं होतं, तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि थोडासा लसूण टाकला होता. तो लसूण दिसत नव्हता पण थोडासा टाकला होता. आता इथं जो मसाला मी बारीक करून घेतला होता तो छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. हे पहा. आणि आमटी काही जास्त करायची होती, कारण कसं जर सकाळी स्वयंपाक केला तर दिवसभर एक दोन वेळेला खाता येतं, पण संध्याकाळी केला की आपण जास्त काही करत नाही, मी थोडंच करत असते. तर आता हे बघा, आणि जेव्हा हा मसाला पर परतून घेतो आपण, जेव्हा त्याला तेल सुटतं तेव्हा त्या त्यात छोटीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्यामुळं ते दिसायला टेक्स्चर खूप छान दिसतं आणि टेस्टही खूप छान लागते. तर इथे बघा आता छानपैकी तेल हे सुटलेलं आहे साईडनी आणि आपल्याला जेवढं करायचं तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये हे पहा, जे मिक्सरचं भांडं होतं त्यातच मी पाणी टाकून घेतलं होतं, कारण जर पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये जर कटाची आमटी ही जर छान झाली तर तो स्वयंपाक छान झाला असं म्हणतात. कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकातली आमटी ही महत्त्वाची असते, त्याच्यामुळे कटाची आमटी करताना खूप छान आणि खूप काळजीनुसार घ्यावे लागते. तर इकडे आमटी टाकतोपर्यंत इकडे माझं हे पुरण बघा पूर्णपणे घट्ट झालं होतं. तर त्यात टाकली होती मी थोडीशी वेलचीची पूड टाकली होती, त्याच्यामुळं स्वादही छान लागतो आणि वासही खूप छान येतो. तर हे पहा, इथे छानपैकी मी आता हे पुरण असं घट्ट करून घेतलेलं आहे. तर आता इथं पुरण आपलं घट्ट करून झालेलं आहे, ते मी एका ताटामध्ये काढून घेते. बघा गरम आहे थोडंसं, याला जास्त मेहनत लागणार नाही आहे, कारण ऑलरेडीच ते मी खूप असं हे करून घेतलेलं आहे, कुस्करून वगैरे घेतलेलं आहे. आता ते फक्त आपल्याला चाळणीतनं काढायचं आहे एकदा, जी आपली पुरणाची चाळण असते त्यातनं ते आपल्याला एकदा काढायचं आहे. तर आता इथं पुरण हे ताटामध्ये काढून घेतलं आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आणि आता इथं चाळणी आहे बघा, ह्या चाळणीतून मी ते एकदा ते पुरण असं पटपट काढून घेतलं आहे. बघा इथे छान असं पटापट झालेलं आहे, त्याला काही जास्त वेळ अगोदर बघा पुरण हे पाट्यावरती पण वाटत होते आणि नंतर ते एक तसं गोल होतं मशीन फिरायचं पुरण यंत्र म्हणून, त्यापेक्षा ह्या पुरणाची पुरणाची जी चाळणी आहे ना त्यामधनं खूप छान आणि पटकन आणि एकदम बारीक असं पुरण बाहेर येतं. हे पहा यातनं. तर आता आपली कटाची आमटी झालेली आहे आणि भातही मी कुकरला न लावता पातेल्यातच केला होता. तर इथं आपला बऱ्यापैकी आता स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त पुरणपोळी करायची आहे. तर पुरणपोळी करताना मेन गोष्ट म्हणजे काय असते माहिती आहे का, जर पुरणपोळी मऊ आणि जर जास्त फुग काठोकाठ फुगलेली हवी असेल तर त्यासाठी एक ट्रिक म्हणजे वापरायची कुठली ट्रिक आहे बरं का, ती म्हणजे पुरण हे तर छान पाहिजेच आहे, त्याबरोबर जी आपण कणिक मळतो तिचंही खूप अशी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तिचंही म कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि जर आपल्याला तुपाची पुरणपोळी करायची असेल तर त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं, जेणेकरून ते पीठ हे ना खूप छान असं मऊ लुसलुशीत होतं. त्यामुळं पुरणपोळी तुम्ही जरी सकाळची पुरणपोळी संध्याकाळी जरी खाल्ली ना खाल्ली ना तरी पण ती पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीतच राहते. तर इथे बघा माझं पुरण हे झालेलं आहे छानपैकी, पटकन झालेलं आहे, काही जास्त वेळ लागत नाही.
तर आता इथं पुरण वगैरे झालेलं आहे आणि मी घेतलं आहे पुरणपोळी करायला घेतलेली आहे. आता हे प कणिक मी मगाशी भिजून एक अर्धा तास झालं होतं, तरीही मी त्याला परत असं छानपैकी मऊ करून घेतलेलं आहे. त्याला थोडासा तुपाचा हात लावून ते छान मऊ मऊ करून घेतलेलं आहे. आता जेव्हा आपण पुरण भरतो, ते जेव्हा आपण पिठाचा उंडा करतो आणि त्याच्यामध्ये पुरण भरतो तेव्हा जो पिठाचा उंडा असतो ते मेजरमेंटनुसार आपल्याला छानपैकी असा गोलाकार करून त्याच्यामध्ये असं पुरण भरायचं आहे. हे पहा या पद्धतीनं जसे मोदक करतो त्याच पद्धतीनं करायचं आहे आपल्याला. हे पहा छानपैकी पुरणपोळी अशी आता आपल्याला लाटून घेतलेली इथे. आणि जेव्हा जर तुम्हाला पुरणपोळी ही मऊ आणि लुसलुशीत हवी असेल तर पुरण पुरणपोळी भाजताना गॅस नेहमी मोठाच असावा. बारीक गॅसवरती पुरणपोळी कधीही भाजू नये, कारण बारीक गॅसवरती जर तुम्ही पुरणपोळी भाजली तर ती पुरणपोळी मऊ न होता आणि ती फुगणारही नाही आणि ती मऊही होणार नाही, ती कडक होईल पण ती फुगणार नाही. त्यामुळं पुरणपोळी भाजताना नेहमी पुरणपोळी ही मोठ्या गॅसवरतीच भाजावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पुरणपोळी तव्यामध्ये टाकसाल त्यावेळी ती एका बाजूने उलटून तिला लगेच तेल लावायची. जेव्हा पुरणपोळी पूर्ण भाजून झाल्यानंतर तेल किंवा तूप लावायचं नाही, तर पुरण पुरणपोळी टाकल्यानंतर एका बाजूने उलटली की तिला लगेच तूप किंवा तेल जे काय असेल ते लगेच लावून घ्यायचं. तर ती पुरणपोळी खूप छान आणि ओका हे पहा खूप छान फुगते आणि खूप छान अशी मऊ लुसलुशीत होते. तर हीच ट्रिक आहे की जेणेकरून पुरणपोळी ही मऊ आणि लुसलुशीत होते. हे पहा या पद्धतीने किती छान अशी कडक सगळे काटोकाट पुरणपोळी फुगलेली आहे आणि ती मोठ्या गॅसवर भाजल्यामुळे ती मऊ राहते. जर तुम्ही मंद गॅस करून जर पुरणपोळी भाजली तर ती पुरणपोळी नेहमी कडकच होणार. हे पहा किती छान अशा मस्तपैकी पुरणपोळ्या आता आपल्या झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकल्यामुळे त्यात छान एक असा वेगळा कलर आलेला आहे बघा. आता इथे आपले पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत सगळ्या आणि मी करायला घेतलेले आहे भजे करायला घेतलेले आहे, कारण मी कांदा भजे मुलांना आवडतात म्हणून कांदा भजे एका बाजूला करून घेतलेले आहे. तर आता आपला ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक हा झालेला आहे. लास्ट म्हणजे आपले क ही कांदा भजी काढायची राहिली होती तीच काढली आहे. पण ही भजी काढताना ही फक्त खाण्यासाठी काढलेली आहे, कारण जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा कांदा भजी चालत नाही, तेव्हा आपण नुसती पिठाची भजी लागतात. पण मी ही आपली खाण्यापुरतीही काढली होती आणि देवा देवासाठी वेगळीही काढली होती. हे पहा या पद्धतीनं.
छान असे कुरकुरीत हे कांदा भजे आता आपल्या इथे झालेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट आपला पुरणपोळीचा स्वयंपाक हा सगळा झालेला आहे. तर आता मी तयारी करत आहे स्वतःची, कारण सगळं जर करून झाल्यानंतर स्वतःसाठी थोडा वेळ द्यायला पाहिजे, म्हणून मी इथं सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचन ओटा आवरल्यानंतर मी माझी स्वतःची तयारी करायला गेलेली आहे. आणि तोपर्यंत हे ह्या तिघांनी म्हणजे सोहम, वेदांत आणि त्याचे पप्पा यांनी खाली होळीची तयारी केली होती.
खाली बस, खाली बस. त्यांचं
त्यांनी सगळ्या गौऱ्या वगैरे सगळं छानपैकी असं रचून ठेवलेलं होतं. हे पाहिजे फक्त लावायची बाकी होती, कारण ऑलमोस्ट स्वयंपाक करायला लेट झालं होतं, जास्त लेट नको म्हणून त्यांनी खाली सगळी तयारी करून ठेवली होती.
ए पुढं थांब चिको, पुढं थांब, पुढे पुढं
पण त्यांनी ते शूट केलं नाही आहे, कारण मोबाईल माझ्याकडे होता आणि त्यांनी ते शूट न करता त्यांनी सगळं तयारी करून ठेवली होती.
झोपडपट्टी ए
मग मी फक्त येऊन त्याला थोडीशी पेटाव ही होळी जी हे पेटवली आहे छानपैकी अशी हे पाहिजे, आणि एका याच्यातच पेटली.
पुढे पुढं जरा आता हम्म
मग छानपैकी अशी मस्तपैकी मी रांगोळी काढली, कारण जर होळीला जर रांगोळी नाही काढली तर ते होळी केल्यासारखं अशी छान दिसत नाही.
वाजव.
त्यामुळे छानपैकी अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. होळीला हार वगैरे घातलेला आहे. हे पाहिजे मी पाहते पेटली आहे का नाही, तर याच्यात मी थोडंसं मी कापूर टाकला होता आणि खाली का
ही भाई किती धूळ निघतोय.
हो आता पेटलं. ए वाजव ना सोम
ए जा ना फिर.
आता बस, ते ठेव बाजूला, काडेपेटी पण लांब ठेव. चिको ते कागद दे ठेवून. ए चिको झालं का?
तर इथे आपली छानपैकी होळी अशी पेटलेली आहे आणि इथे माझी पूजा वगैरे पण छानपैकी अशी करून झालेली आहे.
जा तिथे नाही दादाला
हे पा पाहू शकतात. खूप छान वाटत होतं पूजा करताना होळीची. जे आपले दुःख दारिद्र्य आहे ते आपल्या होळीमध्ये स्वाहा करून टाकायचे, जे आपल्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची. आणि होळीला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे, नारळ वगैरे फोडलेला आहे.
चले आपण दोघी करू. चल आपण आपण दोघी हे पकड. ये इकडे. One two three. अरे फुटबॉल करे
खाली बसून फोड.
असं ना.
हा नाही तसं नाही.
पुढं जा, पुढं जा, जा पुढं.
हा ते पुढं सर जरा. येतो वाजवतो.
अरे मार जोरात.
इथे सोमला नारळ फुटत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही दोघंही त्याला सांगत होतो जोरात फोड जोरात फोड. शेवटी तो नारळ फुटला आणि फुटला तर फुटला, तोही उभा फुटला. त्यामुळं खूप मनाला आनंद झाला असा की आपण म्हणतो नारळ उभा फुटला की चांगला असतं, पावन असतो.
सोम तू वाजव. इकडे इकडं गोल राऊंड मार.
जरी आपण शहरात राहिला असलो तरी पण हे जे आपले सण, जे आपली संस्कृती आहे ते हे आपल्या मुलांनी पुढं तसंच त्यांनाही सगळी माहिती असावी यासाठी आम्ही सगळे सण हे साजरे करत असतो आणि ते आपण करायला पाहिजेतच आहे, कारण जेणेकरून मुलांनाही याबद्दल माहिती होईल.
दादा कर, दादा कर.
आता होळी करताना आपण बघा असं तोंडावरती हात ठेवून असं ओरडत असतो होळीच्या कडेकडेनी. तर अगोदर ह्या दोघांना सांगावं लागले कसं ओढायचं, त्यानंतर त्या दोघांनी सुरुवात केली पाहिजे.
माग सर. लांबून सोम लांबून.
तर आता इथे आपली होळी वगैरे झाली होती, दोघांनी छानपैकी ते होळीला नमस्कार वगैरे करून संध्याकाळी जेवायला बसलो होतो. जेवल्यानंतर हे बघा छानपैकी कटाची आमटी, दूध, पोळी अशा प्रकारे छानपैकी असं जेवण वगैरे झाले. आजचा दिवस खूप छान आणि मस्त गेलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.